हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. आज आहे तीन डिसेंबर. तर आपण आता मोबाईल घेण्यासाठी चाललेलो आहे. माझा जुना मोबाईल बराच खराब झालेला आहे, स्क्रीनवर पूर्ण ब्लॅक ब्लॅक पट्टे आलेले आहे. अजून चार आठ दिवसामध्ये त्याची पूर्ण स्क्रीनच ब्लॅक होऊन जाईल. असं रिपेअर ने करायला नेला होता पण तो होत नाहीये. तर आपण आता नवीनच मोबाईल घेऊया. हा मोबाईल बऱ्याच बरेच वर्ष माझ्या मिस्टरांनी वापरला, आता मीही वापरतेय. त्यांनी बरीच साथ दिली आपल्याला. यूट्यूबची आत्तापर्यंतची आपली जर्नी ह्याच मोबाईलवर झालेला आहे, त्याच्यामुळे तो माझ्यासाठी बेस्टच आहे. पण आता आपल्याला पर्याय राहिलेला नाही, आपल्याला दुसरा घ्यावाच लागणार आहे. तसं इच्छा होती की यूट्यूबचं पेमेंट येईल आणि मग त्यानंतर मी माझा मोबाईल घेईल, पण यूट्यूबचं पेमेंटही यायला बरंच वर्ष बाकी आहे असं वाटतंय, कारण खूप स्लो जर्नी चाललेली आहे आपली आणि मोबाईलही तेवढा साथ देत नाही आहे. तर त्याच्यामुळे आपण आता मोबाईल घेण्यासाठी चाललेलो आहे. तर चला आपण आता कुठला मोबाईल घेतो काय ते तुम्हाला पूर्ण दाखवते मी. चला बघूया आपण आता. हे बघा, सॅम्पल पीस आहे, बघतोय, अजून काही चॉईस झालेलं नाही. हा ओप्पोचा आहे आणि हा रेडमीचा आहे.
बजेट कमी आहे का तुमचं?
नाही तसं काही नाही, बघू ना मग आता बजेट जर जास्त झालं तर मग फायनान्स करू, आणि मग जर कमी बजेटमध्ये असेल तर मग रोख घेऊ.
कॅश.
आणि हा आपला जुना मोबाईल चाललाय आता, अजून चॉईस झालेला नाही, बघतोय.
भाई कोणता घ्यायचा रे आईला फोन?
तिला जो आवडत तो
अरे मग तिला बी ब्लॉगिंग करायची ना भाई. ते बघा इकडे आहे सगळी.
आपल्याला कसा बेस्ट कॅमेरा पाहिजे ना यूट्यूबसाठी, नाही तर असं थकून गेलं असतं रेग्युलर वापरायला.
हो धकून गेला असत.
काही साधा सिम्पलही घेतला असता तरी चालला असतं, पण मग आपल्याला यूट्यूबसाठी पाहिजे तर मग कॅमेरा स्टोरेज व्यवस्थित लागेल, त्यानुसार चाललं.
तिकडे पूर्वा ओप्पोचा चेक करते, ओप्पो चेक करून बघते ते कॅमेराला. खूप हुशार झाली ते आता. हा बघा, हा एक फोन आवडला आहे ओप्पोचा.
ओप्पोचा छान आहे, कॅमेरा क्वालिटी पण चांगली आहे,
चालेल. कर्व डिस्प्ले चपटा आहे. हे वाव,
आणि वेट पण लाईट वेट.
त्याचं मानधन किती आहे ते सांगितलेलं नाही आपल्याला.
हां त्यांना विचारावं लागेल.
का रे फोनमध्ये फोन आईचा फोटो घेतोय. अपकमिंग युट्यूबर.
आता आपण आलेलो आहे एम आयच्या ऑथराईज स्टोअरमध्ये आणि आपल्याला हे बघा हा मोबाईल सर्वांनाच आवडला आहे. पूर्वदिदी, प्रतीक दादा आणि मिस्टर असं चौघा मिळून आम्ही हा सिलेक्ट केलेला आहे. आपण भूषण दादालाही बोलवलं आहे, कारण तोही आपल्याला फायनान्समध्ये मदत करणार आहे. Redmi Note thirteen Pro Plus five G आहे. सर्व सर्वांनाच आवडलेला आहे. आता त्याचं पेमेंट देऊन आपण अनबॉक्सिंगही करू. अशा पद्धतीने राहील तो. आता ओपन केल्यावर तोही दाखवते मी कोणता घेतला आहे तो.
हे
बऱ्याच ठिकाणी आपण मोबाईल बघितला, पण आता भूषण दादा आपल्याला त्याच्या मित्राकडे घेऊन आलेला आहे आणि आपल्याला हा एक मोबाईल आवडला आहे. तर आता आपण हा डन केला आहे सर्वांच्या मध्ये. याची माहिती द्या आम्हाला व्यवस्थित, म्हणजे आमच्या व्ह्युअर्सला बी तुमच्या मोबाईलबद्दल चांगली माहिती मिळेल, त्यांना घ्यायचा असेल तर त्यांनाही हेल्प होईल.
चालेल.
तर तुम्ही माहिती द्या त्याची आम्हाला.
आमचे मित्र भूषण भाऊ त्यांच्या मावशींना मोबाईल घ्यायला आले होते आपल्या फोन बुक स्टोअरला. तर त्यांना हा मी पेटी पॅक पीस दिला आहे आणि याच्यामध्ये या फोनमध्ये जेवढे पण फोन बघितले तर त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला मावशींसाठी हा मला फोन वाटला, तर हा मी त्यांना सजेस्ट केला. तर चांदवडमध्ये आपलं हे नवीन आउटलेट ओपन झालेलं आहे, the phone book म्हणा. तर इथं तुम्हाला पण जर कुठले फोन घ्यायचे असेल रेडमीचे तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या चांदवडमध्ये आपल्या फोन बुक स्टोअरला.
तर आपण हा आता अनबॉक्स करूया. आता इथून पुढच्या व्हिडिओ सर्व आपल्याला ह्याच मोबाईलमधल्या बघायला भेटतील, त्याच्यामुळे बेस्ट क्वालिटी राहील आपली. तर आता छान छान तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आणि तुम्हाला मोबाईल जर घ्यायचा असेल तर हा बेस्ट आहे. मला तर आवडला, सर्वांनाच आवडला. म्हणजे प्राईजही सुटेबल आहे आणि मोबाईलही छान आहे. आता आपण अनबॉक्स करूया. तर चला. ओके, काय गरज आहे का?
एक मिनिट, पूर्ण घ्यायला असं.
ओके. अरे वा.
हो हो हो.
याच्यात कवर ना,
हो.
आणि हा आपला मोबाईल, न्यू मोबाईल बघू शकता.
चालेल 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 चालेल.
कर्व डिस्प्ले ना, Okay, best quality.
हो.
Finally आपला मोबाईल अनबॉक्सिंग झालेला आहे. हे बघा, छान छान मोबाईल. आता त्याला कवर आणि आपण स्क्रीन गार्ड वगैरे टाकून घेऊ. ते आता उद्या करूया, आता वेळ झालेला आहे भरपूर. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हा माझ्या म्हणजे आत्तापर्यंतच्या आयुष्यामधला पहिलाच फोन आहे नवीन, कारण मी शक्यतो त्यांनी यूज केलेला तेच सेकंड फोन मी यूज करत होती. हा आपला नवीन फोन, त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चोवीस अठ्ठ्याण्णव
आणि हा त्या डेमो बघितला होता आपण, डेमो पीस आहे हा Redmi Note thirteen Pro Plus.
एकोणनव्वद बावन्न. हो.
आणि आता तिकडे पेमेंट वगैरे चाललेलं आहे. भूषण दादा आपल्याला पेमेंटमध्ये मदत करतोय.
ते बघा, आता नवीन व्हिडिओ सर्व आपल्याला ह्या फोनवर बघायला मिळतील. छान छान व्हिडिओ आपले आता स्टार्ट होतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन मोबाईलवरच्या नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. आपला मोबाईल घेतला.